जुलै महिन्यातील मिथुन राशी हा महिना आपल्यासाठी चढ उतारांचा आहे. मानसिक चिंता वाढतील. आपली प्रकृती बिघडण्याची शक्यता असल्याने त्याकडे दुर्लक्ष करू नका. आपल्या प्राप्तीत वाढ होईल. असे झाल्याने आपला आत्मविश्वास तर उंचावलेच, शिवाय आपल्या कामात येणारे अडथळे सुद्धा दूर होतील. आपणास नशिबाची सत्य मिळेल. आपले छंद बाहेर पडतील व त्यामुळे लोक आपणास ओळखू लागतील. नोकरी करणाऱ्या व्यक्ती समस्येतून मुक्त झाल्याने त्यांचे पदोन्नतीचे मार्ग मोकळे होऊ शकतील. व्यापाऱ्यांसाठी सुद्धा हा महिना अनुकूल आहे. ह्या महिन्यात ते नवीन सौदे करतील, ज्यामुळे त्यांच्या व्यापाऱ्यास ऊर्जितावस्था येईल. विवाहितांना त्यांचे वैवाहिक जीवन अधिक सुखद करण्याची संधी मिळेल. तसेच मिथुन राशीत मिळालेल्या संधीचा सदुपयोग करून आपले नाते अधिक दृढ करण्यावर भर द्यावा. प्रणयी जीवनासाठी महिना काहीसा प्रतिकूल आहे. प्रेमविवाहाचा विचार करू शकता. महिन्याचा दुसरा व तिसरा आठवडा प्रवासास अनुकूल आहे. विद्यार्थी खूप परिश्रम करून अध्ययन पूर्ण करतील व त्यांचे त्यांना अपेक्षित असे फळ प्राप्त होईल.